सुप्रभात, मी श्वेता, तुम्ही पाहताय News18 Lokmat. सकाळचे 8 वाजता आहेत. नमस्ते महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत. सुरुवात करूयात एका मोठ्या बातमीनं. लातूरमध्ये पुरामध्ये एक जण वाहून गेल्याची घटना समोर आली आहे. उदगीर तालुक्यातल्या पिंपरी इथे एक जण पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेला. वैजनाथ यात्रे असं 47 वर्षीय व्यक्तीचं नाव आहे. ते घरातून पिंपरी इथल्या तलावामध्ये मासे पकडण्यासाठी गेले होते आणि यावेळी मासे पकडत असताना सांडव्याला पूर आला आणि त्यात वैजनाथ वाहून गेले असून अग्निशमन दलाच्या जवानांकडून त्यांचा शोध घेतला जातोय. गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसानं पुनरागमन केलंय. आज आणि पुढील काही दिवस राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणातील सिंधुदुर्ग आणि खानदेशातील जळगाव, मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर तर मराठवाड्यातील जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. इथे हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आज कोकण ते अरबी समुद्राच्या आग्नेय भागावरती असलेली द्रोणीय क्षेत्र आता कर्नाटकातील कोमोरियन भागावरती आणि त्यामुळे विदर्भात पुढचे 5 ते 6 दिवस तर कोकण आणि गोवामध्ये बऱ्याच ठिकाणी तसंच मराठवाड्यात काही ठिकाणी आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. धाराशिव शक्तिपीठ मार्ग रद्द केल्याचा लेखी आदेश काढा या मागणीसाठी राज्यभरातील शेतकरी वर्ग तुळजापुरात एकवटला. गेल्या 2 दिवसांपासून तुळजाभवानी मंदिराच्या काही अंतरावरती शेतकऱ्यांनी धरणं आंदोलन सुरू केलं. या धरणं आंदोलनात सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सोबतच जिल्ह्यातले शेतकरी एकवटलेत. गरज नसताना प्रशासन शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावण्यासाठी हे करत असून हे तातडीनं रद्द करावं, शक्तिपीठ मार्ग रद्द करण्याबाबत लेखी आदेश काढावा अशी मागणी या शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. राज्य शासन जोपर्यंत हा निर्णय घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार त्यांनी केलाय.
जर सरकारला ही मार्ग करायचेच जर असले तर गोळीबार करून घेऊन जावा, एवढी पब्लिक मारून त्याच्याहून घेऊन जावा म्हणावा रस्ता. आम्ही संपादित करू देणार नाही, आम्ही हातात रुमणे घेऊन उभा राहू.
निमशिरगाव गावातनंच रस्ता जाणार आहे. त्यातनं प्रत्येकात छोटी छोटी जमीन आहे, प्रत्येक लोकांची आहे, आमची सुद्धा त्यात आहे, घरं आहेत काय लोकांची. ही जर शक्तिपीठ रस्ता त्यांनी जर काढत असतील तर सगळ्याची उद्ध्वस्त वाडी करून काढायला तर ती रस्ता आम्ही कुठंही असून दे आंदोलन, त्या आंदोलनाला आम्ही उपस्थित राहू, ती रस्ता आम्ही करू देणार नाही, हे आमचा निश्चय आहे.